मित्रांनो नमस्कार. तर आज आपण आलो आहोत ऋतिक गायकवाड यांच्या कांद्याच्या प्लॉटवर. हा कांदा पेरून पन्नास दिवस झालेले आहेत आणि ह्या कांद्यासाठी एक समस्या शेतकऱ्याला दिसून येत होती, ती म्हणजे या कांद्याला अशा प्रकारे पीळ पडत होते. तर ह्यासाठी ते INLIZER AGRO मध्ये आले. मग त्यांना आम्ही जे हे औषध दिलं आहे आर्यना गोल्ड, सुपर खडगम आणि बॅलन्सटेक, त्यामध्ये ह्यामध्ये ह्यांना तुम्ही बघू शकता पूर्ण कांद्याचा पीळ आता कमी आलेला आहे. तर हे रिझल्ट तुम ह्या रिझल्ट तुम्हाला आवडला का?
औषधाचा रिझल्ट चांगला आहे. INLIZER AGRO यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कांद्याचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर रिझल्ट एकदम उत्तम प्रकारे भेटलेला आहे आपल्याला.
तर
सर्व शेतकरी मित्रांनी अवश्य वापर करावा.
चालतंय. आणि तर तुमच्या सर्व समस्याचे नि- निवारण झालंय का आता स्प्रे घेतल्यानंतर?
होय, आम स्प्रे घेतल्यानंतर जी कांद्याला पीळ पडत होता ती पूर्ण प्रकारे थांबलेला आहे. अं, एकदम उत्तम प्रकारे रिझल्ट भेटलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आपला कांद्याचा प्लॉट दोन एकराचा आहे, कसा आलेला आहे. आणि आणि हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांबरोबर शेअर करा, जेणेकरून सगळ्याला ही माहिती जाईल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आपल्या इन्स्टा I Dila follow करा, तसेच यूट्यूबवर बघत असेल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.